नमस्कार, मी नूतन. आज बघणार आहोत आपण गरमागरम शाबूवडे. चला तर मग बघूया शाबूवड्यासाठी काय काय साहित्य लागतंय. इथं मी हे एक वाटी शाबू भिजत घातलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, मिरची घेतले, हिरवी मिरचीची पेस्ट घेतली मी ती, आणि 2 बटाटे घेतलेत मोठ्या साईजचे. इथं मी शाबू एका ताटामध्ये काढून घेते. हा शाबू मी रात्री भिजत घातला होता. शाबूतील सगळ्या गुठळ्या मोडून मी शाबू संपूर्णपणे मोकळा करून घेते. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. इथं मी 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलाय. तुम्ही आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घालू शकताय. इथं मी ही हिरवी मिरची 1 ते 1.5 चमचा घातलेली आहे. तुम्हाला कसं तिखट आवडतंय त्याप्रमाणे तुम्ही घालू शकताय. चवीप्रमाणे मीठ घातलंय. इथं मी हे मोठ्या साईजचे 2 बटाटे उकडून खिसून घेतलेले आहेत. त्याच्यातला मी अर्धा बटाटा याच्यामध्ये घालणार आहे. 2 बटाट्याचे मी खीस करून घेतलेला उकडलेल्या बटाट्याचा, त्याच्यापैकी हे निम्म मिश्रण मी याच्यामध्ये घातलेलं आहे बटाट्याचं. तुम्ही आवश्यकतेनुसार बटाट्याचा खीस घालू शकताय. जर आपल्याला शाबू कोरडे वाटले तर अजून थोडा खीस घालू शकता, याच्यामध्ये बटाटा घालू शकताय. जास्त पण बटाटा घालायचा नाही शाबूमध्ये, मग शाबूवडे तेल जास्त पितात, त्याच्यामुळे जास्त बटाट्याचा वापर करायचा नाही. इथं मी हे मळून घेते. जर मला बटाटा कमी वाटला तर मी बटाटा घालणार आहे, नाहीतर मी नाही घालणार. आता हे चांगलं आपण मळून घ्यायचं शाबू आणि बटाट्याचं मिश्रण.
इथं मी हाताला थोडं थोडं पाणी लावून हे मिश्रण चांगलं मळून घेणार आहे. हाताला पाणी लावायचं आणि मळून घ्यायचं, म्हणजे मळताना ते हाताला जास्त चिकटत नाही. हे बघा, इथं मी पाणी लावून हे पीठ मळून घेतलेलं आहे. शाबू आणि बटाट्याचं मिश्रण मळून घेतलेलं आहे. आता मी हाताला पाणी लावून ह्याचे वडे थापणार आहे. हे बघा, असे हे मी पातळ पातळ वडे थापून घेणार आहे. जास्त जाड वडे नाही थापायचे, नाहीतर मग आतून एकदम कच्चं कच्चं लागतंय, असं मऊ कच्चं लागतंय. त्याच्यामुळं पातळच थापायचे, म्हणजे आतून असं मोकळं पोकळ वडे होतात. वरनं टम्म फुगलेले आणि आतून पोकळ असे वडे होतात. याच्यामध्ये मी बटाटा नाही वापरला, मला बटाट्याची काय आवश्यकता वाटायला नाही, वडे छान थापा लागलेत, त्याच्यामुळं 2 बटाट्यापैकी मी निम्मच मिश्रण बटाट्याचं याच्यामध्ये वापरलेलं आहे. हे बघा, आणखीन एक करून दाखवते. हे एकदम सोपे वडे आहेत, कोणी पण करू शकता, जास्त काय झंझट नाही आहे या वड्यामध्ये. आता मी हे सगळे वडे थापून घेते. हे बघा, हे सगळे वडे थापून घेतलेत. आता आपण वडे तळायला घेऊया. इथं मी कढईवर तेल गरम करत ठेवलं होतं. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता एक एक करून वडे सोडूया. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे.
झाऱ्याने मी याच्यावर थोडंसं तेल घालते, म्हणजे वडे आपले टम्म फुगतात. हे बघा, थोडंसं तेल मी घालून घेत आहे. आता आपण वडे पलटी करून बघूया. आता आपले वडे फुगायला लागलेले आहेत, बघू शकताय. हे बघा, वडे आपले आता फुगायला लागलेले आहेत आणि कलर पण चेंज व्हायला लागलाय. हे बघा, हे बघा, वडे फुगलेले पण आहेत आणि कलर पण एकदम गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मस्तच झालेले आहेत आपले वडे, हे बघू शकताय. टम्म फुगलेत, किती छान दिसायला लागलेत आणि वरून अतिशय कुरकुरीत आणि आतून एकदम पोकळ होतात हे वडे. याच्यामध्ये मी बटाटा जास्त वापरला नाही, त्याच्यामुळे हे वडे जास्त तेलकट पण होत नाहीत, एकदम कुरकुरीत होतात. हे बघा, कलर पण किती सुंदर आलेला आहे. आता अजून वडे मी तळून घेते. तेल आपलं छान गरम झालेलं आहे.
हे बघा किती छान हे पण वडे किती मस्त फुगलेले आहेत. एकूण एक सगळे वडे छान टम्म फुगलेले आहेत. मस्तच झालेले आहेत. अगदी सोपी साधी पटकन होणारी रेसिपी आहे. आता मी काढून घेते. इथं मी वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. हे बघा, मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. आतून कसा पोकळ झालाय हे बघा, आणि वरून एकदम क्रिस्पी झालाय. खूप मस्त होतात हे वडे. एकदा माझ्या पद्धतीने असे वडे करून बघा आणि गरमागरम वडे करून बघा. हे बघा, वरून किती एकदम क्रिस्पी झालेले आहेत. इथं मी दह्यासोबत आणि तळलेल्या मिरचीसोबत हे वडे सर्व केलेले आहेत. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा करू शकताय.